येस, ओम साई धामणदेवी टीमकडून पहिली चढाई. या पुढचा नेक्स्ट मॅच आई कालश्री वालोटी सिद्धार्थ धामणवणे अ. आणि विनंती आहे मित्रांनो, या पुढच्या जेव्हा आपल्याला लास्ट फायनल कॉल दिला जाईल तोपर्यंत आपण बरोबर किनाऱ्याचा ताबा घ्या, जेणेकरून आपण योग्य वेळेमध्ये या स्पर्धा देखील पार पडतील. ग्रामस्थ कोंडपजवणे, वक्रतुंड गोळकोट, दुर्गामाता कोंडमाळा, कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे, कालभैरव रांदिवसे, सुकाई पेडांबे, कालश्री काने मोडकवाडी, जय हनुमान कळंबस्ते, जय हनुमान किरडी, साई शिवनेरी कोंडमाळा हे सर्व संघ आपण वजन काढण्या दिशेने चला.
हॅलो, जय हनुमान मंडळाचे खोतवाडीचे सन्माननीय अध्यक्ष आमचे बंधू सुशील कदम, सुमेध कदम, आपण स्टेजकडे यायचं, आपली बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. कदम साहेब, आपण स्टेजकडे या.
नक्कीच दरम्यान इथे मात्र पाहिजे तर पुन्हा आपण पाहिलं तर काळेश्वरी कळंबस्ते टीम करून चढाईपट्टू देखील सज्ज झाला गेलाय. पूर्ण संचामध्ये आपल्याला संच देखील पाहायला भेटतोय. आणि इथे मात्र पाहिलं तर जर्सी क्रमांक 8 इथे मात्र बाहेर होईल. फरदीन काझी चढाईपट्टू आपल्याला चढाईपट्टू देखील पाहायला मिळेल. ओम साई धामणदेवी टीम करून जर्सी क्रमांक 2 नक्कीच do or die specialist यांच्याकडे देखील पाहिलं जातं. फरदीन काझी चढाईपट्टू चढाई करता देखील सज्ज असतील. पुन्हा जर्सी क्रमांक 11 काळेश्वरी कळंबस्ते टीम करून चढाईपट्टू देखील प्रेम आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच या कळंबस्ते टीमने पाहिलं गेलं तर गाण्याच्या नगरीमध्ये एक चांगला टफ फाईट मॅच देखील पाहायला भेटला. तोच कळंबस्ते संघ आज मात्र पाहिले तर धामणवणे गावामध्ये खेळताना देखील पाहायला मिळतोय. नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर 1 पॉईंट दिला जातोय. पॉईंट चुकून नक्कीच आपण जर पाहिलं तर कळंबस्तेच्या खात्यामध्ये पुन्हा चढाईपट्टू तुषार आपल्याला पाहायला भेटेल. जर्सी क्रमांक 1. आज क्रिकेटच्या पटलात एक चांगलं काम राहतं धामणदेवी टीमकरिता आणि आज मात्र कबड्डीच्या पटलावरती पाहिलं तर ओमसाई धामणदेवी या टीमकडे देखील एक चढाईपटूची भूमिका चांगली राहते यांच्याकडे. आणि नक्कीच रात्र देखील आम्ही पाहिले अनेक साऱ्या स्पर्धा त्यांनी देखील चांगलं खेळणं दिले. आणि आज नक्कीच आपण अभिमानाची स्वाभिमानाची स्पर्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणवणे बौद्धवाडी आयोजित भव्य 65 किलो कबड्डी मॅटवरील स्पर्धा. गतवर्षी देखील या नगरीमध्ये मॅटवरची स्पर्धा पार पडल्या आणि यावर्षी देखील सातत्य ठेवले आणि या सातत्याने आपण या स्पर्धा धामणवणेच्या नगरीमध्ये पाहतोय.
तिकडे दाखव रेड.
आणि चांगली स्पर्धा आपल्याला अनुभवायला मिळते. 65 किलो कबड्डी स्पर्धा मॅटवरील आयोजन देखील नियोजन एक तेवढ्याच ताकदीचं राहिले या संपूर्ण मंडळाचं.
खेळायला नाही जात आहे. नाही खेळत आहे. खेळायला गेलो असतं तर बसवली असती तुला इथं.
पुन्हा पॉईंट देखील दिला गेला आहे. पुन्हा फरदीन काझी चढाईपटू चढाई करता देखील सज्ज झाले गेले.
तिकडे पोरं खेळायला गेली बघ, 7 प्लेयर सात नाही मग कोण बघ, इथं 7 प्लेयर तिकडे नाही आहेत म्हणून सांगतोय.
2-1 2-2 7चा पूर्ण संच आहे. Do or die. इथे मात्र पाहिले गेले तर या चढाईमध्ये फरदीनला गुण मिळवावाच लागेल आणि त्या नक्कीच इथे मात्र पाहिले गेले तर तब्बल आतापर्यंत किती गुण टिपले जाणार आणि do or die करिता चढाईमध्ये तब्बल 4 पॉइंट्स सुपर डुपर रेड देखील आले गेले. नक्कीच इथे मात्र पाहिले गेले तर पुन्हा जर्सी क्रमांक 11 चढाईपट्टू नक्कीच फरदीन काझीने चांगली चढाई केली ओम साई धामणदेवी टीम करिता आणि आज मात्र प्रत्युत्तर देण्यासाठी जर्सी क्रमांक 11 क्रिकेटमध्ये मोठं नाव आहे फरदीन काझी, मुंबईचा वंडर बॉय म्हणून त्याला संबोधलं जातो. एक यंगस्टर आहे क्रिकेटचा, परंतु आज फरदीन काझी कबड्डीच्या पटलावरती ओम साई धामणदेवी टीम कडून. दरम्यान पुन्हा तुषार चढाईपटू चढाईकरता देखील सज्ज असेल. अद्यापर्यंत 6 आणि 3 गुणफलक, 3 गुणांची आघाडी नक्की धामणदेवी टीमकडे आपल्याला पाहायला मिळते. आणि नक्कीच आपण जर पाहिलं गेलं तर मॅटवरच्या स्पर्धा म्हटलं की नक्कीच 65 किलो कबड्डी स्पर्धा आणि नक्कीच धामण बौद्धवाडीच्या नगरीमध्ये आपण पाहिलं गतवर्षी देखील एक स्पर्धा चांगली पार पडली. जर्सी क्रमांक 11 पुन्हा चढाईपट्टू 2-2-2 6च्या संचामध्ये चढाई करताना 7 आणि 3 गुणफलक. पुन्हा आपण पाहिले तर कोपरक्षकाने चूक केली. एका बाजूला तुषार देखील गुणांची कमाई करतोय तर एका बाजूला कळंबस्ते टीमचा देखील चढाईपटू देखील चांगली चढाई केली जाते. सुपर टॅकल ऑन देखील राहील. नक्कीच तुषार पुन्हा चढाईमध्ये देखील पाहायला भेटतो. आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर इथे मात्र सुपर टॅकल ऑन असताना देखील तुषारची चढाई चांगली राहिली. 2 गुणांची कमाल देखील झाली गेली आणि टाइम ऑफचा देखील इशारा. Yes, carry on.
तो मगाशी जेवायला गेलो तेव्हा.
नक्कीच पुन्हा मॅच देखील ऑन केला जाईल. मच्छिंद्र मांजरेकर सर नक्कीच एक 15 गावमधील एक मोठं नाव आहे ज्याने
त्याचप्रमाणे आमचे बंधू सुमेधजी जाधव, सॉरी सुमेध कदम यांना देखील या गावचे सरपंच आणि the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा यांचे मार्गदर्शक आयुष्यमान सुनील सावंत हे त्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करतील.
आता जरा मोठी केली गांडी, म्हणजे असं दिसतं ना क्लिअर.
त्याचप्रमाणे अजय शिगवण यांना देखील या शाखेचे उपाध्यक्ष आयुष्यमान अशोकजी पवार हे त्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करतील. त्यांनी आपल्या सिद्धार्थ क्रीडा मंडळाला होडी टी शर्ट हे बक्षीस म्हणून दिलेले आहे.
अरे आजारातनं उठलोय, 5 दिवस ताप होता आणि आता खेळायला उतरू काय
कोण तुझ्या ह्याच्यात कोण
बघ जर 7 प्लेअर म्हणून बोललो.
त्याचप्रमाणे
बटरला विचार, बटरला बटर
जयेंद्र उंडरे यांचा देखील या शाखेचे
बाय आला तिथं विचारलं.
रुपया भाऊजी कुठे? रुपया भाऊजी
आणि वाडीचे प्रमुख मार्गदर्शक आमचे बंधू आयुष्यमान सुभाषजी जाधव हे त्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करतील. त्याचप्रमाणे या धामणोणे गावचे सरपंच आयुष्यमान सुनीलजी सावंत यांना देखील या शाखेचे अध्यक्ष महोदय आयुष्यमान अविनाशजी जाधव हे त्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करतील. जर का आबा उंडरे प्रेक्षकांमध्ये असतील, माझा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत असेल तर त्यांची देखील या विचारमंचावरती बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आबा उंडरे त्यांचा देखील या शाखेच्या माध्यमातून सन्मान करण्यात येत आहे. आबाजी उंडरे. त्याचप्रमाणे राजनजी उंडरे यांची देखील या विचारमंचावरती बसण्याची व्यवस्था केलेली आहे. राजनजी उंडरे.
हे प्लेअर नाही दिसत त्याच्यात. लास्ट लास्ट प्लेअर नाही दिसत.
सूरज कशात?
आबाजी उंडरे यांचा सन्मान करतील या शाखेचे अध्यक्ष महोदय आयुष्यमान अविनाशजी जाधव हे त्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करतील.
सामना संपला, शेवटचे 5 मिनिट्स आणि आई कालश्री वालोटी सिद्धार्थ दामनोली अ सेकंड कॉल, लास्ट काय कॉल मिळतच आपण बरोबर क्रीडांगणाचा ताबा घ्या. आई कालश्री वालोटी सिद्धार्थ धामणवणे.
सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर अभिजी बुरटे हे जर का प्रेक्षकांमध्ये असतील त्यांचा देखील या विचारमंचावरती बसण्याची व्यवस्था केलेली आहे. बुरटे साहेब. डीजे मास्टर शैलेजी मोहिते हे प्रेक्षकांमध्ये आहेत, त्यांची देखील या विचारमंचावरती बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. शैलेजी मोहिते.
लास्ट 4 मिनिट्स खेळ संपण्यासाठी बाकी देखील राहतील. एका बाजूला गुणफलक 8 आणि 15चा देखील पाहायला मिळेल.
आता जो आपल्या इथे लाईट गेला होता त्यांच्या सहकार्यामुळे ही रोषणाई परत आलेली आहे. शैलेजी मोहिते यांचा देखील या शाखेच्या माध्यमातून सन्मान करण्यात येत आहे. शैलेजी मोहिते
इथे मात्र पाहिलं तर पुन्हा 2 गुण देखील टिपले गेले. आई कालश्री वालोटी सिद्धार्थ धामणवणे अ देखील आपल्याला पाहायला मिळते.
त्यांचा सन्मान. प्रेक्षकांमध्ये जर का निलेश तांबे असतील त्यांची देखील या विचारमंचावरती बसण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांचा देखील या शाखेच्या माध्यमातून सन्मान करण्यात येत आहे. निलेशजी तांबे.
लास्ट 3.
या शाखेचे आधारस्तंभ आयुष्यमान दीपकजी सावंत हे त्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करतील. प्रेक्षकांचे मी या आमच्या शाखेच्या माध्यमातून शब्द सुमनाने स्वागत करतो आणि छोटासा हा स्वागत समारंभाचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. जय भीम.
Yes, thank you sir. नक्कीच आपण पाहिलं तर आजच्या सत्रामधला दुसरा मॅच देखील आपण पाहतोय आणि नक्कीच कळंबस्ते टीमने इथे मात्र पाहिले की सेकंड हाफमध्ये सुरुवात चांगली केली. काही मिनिटाचा खेळ देखील बाकी राहिलाय, परंतु do or die करीता पुन्हा एकदा तुषार चढाईपटू देखील आपल्याला पाहायला मिळतील. 2-1 2-2 7चं पूर्ण संचमध्ये आपल्या चढाई देखील केली जाते. शेवटची 2 मिनिट्स, 2 मिनिटाचा खेळ बाकी आहे आणि इथे मात्र पुन्हा आपण पाहिलं गेलं तर नक्कीच आपण पाहिले गेलं तर ऑल आउट देखील झाले गेले आणि ऑल इनची भूमिकेत पुन्हा आपल्याला ओम साई धामणदेवीसाठी टाइम ऑफ देखील घेतला गेला आहे.
या कार्यक्रमासाठी ज्यांनी देणगी दिली आहे ते पुढील प्रमाणे: राजू उंडरे 150 रुपये, परशुराम शिगवण 110 रुपये दिलेले आहेत, दत्ताराम तुकाराम उंडरे 101, सुरेश तानाजी उंडरे 101, जयेंद्र लक्ष्मण उंडरे 212.
मेन तर रोजा. नाही हाय पण 65 वाले खेळणार.
या सर्व देणगीदारांचे मी या आमच्या शाखेच्या माध्यमातून त्यांचे शब्द सुमनाने स्वागत करतो. त्याचप्रमाणे मच्छिंद्र माजरेकर यांनी देखील 1000 रुपये दिलेले आहेत, त्यांचे देखील मी शब्द सुमनाने स्वागत करतो.
दोन्ही टीम बरोबर आमच्या क्रीडामध्ये उपस्थित राहा. आई कालश्री वालोटी, सिद्धार्थ धामणवणे अ, दोन्ही टीमला लास्ट अँड फायनल कॉल. आपण बरोबर क्रीडामध्ये बरोबर आमच्या प्रवेशद्वारामध्ये येऊन उपस्थित राहा. शेवटचं 1 मिनिट, एका मिनिटाचा खेळ बाकी. आणि इथे मात्र पाहिले गेलं तर कोपरक्षकाने चूक केली या मॅचमध्ये. आपण पाहिलं तर एका गुणाची आघाडी नक्कीच कळंबस्ते टीमकडे राहिली आणि एक गुण नक्कीच लीड क्रॉस करण्यासाठी इथे मात्र शेवटच्या क्षणी नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर तुषारला बाद व्हावं लागेल या मॅचमध्ये. नक्कीच आपण पाहिलं गेलं तर 17 आणि 15 हे गुणफलक देखील आपल्याला पाहायला मिळतोय. जे एका बाजूला पाहिलं गेलं तर ओमसाई धामणदेवी टीमकडे जी लीड होती ती मात्र नक्कीच आता कळंबस्ते टीमकडे राहिली. पुनश्च काही सेकंदाचा खेळ देखील बाकी राहिलाय. दोन्ही टीम आपल्याला विनंती आहे, आपण बरोबर मैदानाचा ताबा घ्या. प्रवेशद्वारावरती येऊन थांबायचं आहे. वालोटी टीम आणि धामणवणे.
कंपातच असते अजून कुठं.
नक्कीच पुन्हा पाहिलं चढाईपटू फरदीन काझे आणि एका चढाईमध्ये 4 गुण या सत्रामध्ये टिपले गेले. आणि इथे मात्र पाहिलं तर पुन्हा संधी होती, परंतु इथे मात्र संधी घेतली जात नाहीये.
तिच्याकडे ते.
मॅच देखील ओव्हर झालाय आणि आजच्या सत्रातला दुसरा मॅच देखील आपण पाहिलं गेलं तर काळेश्वरी कळंबस्ते टीम विजयाचा शिल्पकार, विजय संघाचा हार्दिक अभिनंदन. ओम साई धामणदेवी, तुमचा आला, तुमचा खेळ देखील चांगला राहिला, त्याबद्दल तुमचं देखील आमच्या मंडळाकडून हार्दिक हार्दिक स्वागत.
नाम बनाना चाहिए, ये दुनिया तो झुक जाती है, झुकाने वाला चाहिए।
Yes, DJ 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 DJ.